ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नाशिक शहर शहर आणि जिल्ह्यात नामांकित डॉक्टरांच्या यादीमध्ये नाव असलेले डॉक्टर चव्हाण हॉस्पिटलचे स्थलांतर आणि नवीन वास्तूचे कलश पूजन शुभारंभ नुकताच संपन्न झाला. दिनांक तीस जूनला दुपारी बारा वाजेच्या दरम्यान करण्यात आले उद्घाटन. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार शोभाताई बच्छाव आणि पंचवटी पूर्व विधानसभा संघाचे आमदार राहुल भाऊ ढिकले यांच्या शुभ हस्ते फीत कापून संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक रुची कुंभारकर, उद्धव निमसे, कविता कर्डक, सोलापूरच्या माजी महापौर अलकाताई राठोड, तसेच काँग्रेस शहराध्यक्ष आकाश छाजेड, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शहराध्यक्ष अंबादास खैरे, डॉक्टर दिनेश बच्छाव, उल्हास धनवटे, मंगेश धनवटे, बाळासाहेब कर्डक, गौरव गोवर्धने, प्रवीण भाटे आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पूजा वाडेकर यांनी केलं. यावेळी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत आणि सत्कार डॉक्टर रवींद्र चव्हाण आणि डॉक्टर परिमल चव्हाण यांनी केले.
डॉक्टर चव्हाण यांचा डॉक्टर चव्हाण हॉस्पिटलचं कलशपूजन आणि उद्घाटन या ठिकाणी होतं आहे. सर्वप्रथम मी या ठिकाणी डिक्लेअर करते की डॉक्टर चव्हाण हॉस्पिटलचं उद्घाटन झालं असं डिक्लेअर करते. आणि गेले दहा वर्ष डॉक्टरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस केलेली आहे. ते M B B S D ortho झालेले आहेत आणि रुग्णांना अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी सेवा उपलब्ध करून दिली. त्याचप्रमाणे डॉक्टर परिमल चव्हाण या M B B S D G O gynaecologist आहेत. त्यांनीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस केलेली आहे आणि आता या नवीन जागेमध्ये, नवीन हॉस्पिटलमध्ये ते या ठिकाणी शिफ्ट झालेले आहेत. या परिसरामध्ये जे काही आपले नागरिक आहेत त्यांच्यासाठी त्यांनी या पंचवटी भागामध्ये, हिरावाडीमध्ये ही सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. आता असं क-, कुठेही असं राहिलेलं नाही की एखादा रुग्ण जर गंभीर आजारी असेल तर त्याला मुंबई म्हणा, पुण्याला नेणं गरजेचं आहे. याच ठिकाणी आपल्या हॉस्पिटलमध्ये असेल, नाशिकमध्ये असेल, ह्या सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. त्यांचा लाभ आपण निश्चितपणे घ्यावा आणि मी माझं सौभाग्य समजते की माझ्या हातून या ठिकाणी डॉक्टरांनी हे उद्घाटन करून घेतलेलं आहे. मी त्यांना खऱ्या अर्थाने माझ्या बच्छाव परिवाराच्या वतीने, पक्षाच्या व काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि खासदार या नात्याने मी त्यांना खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देते आणि त्यांनी रुग्ण येईल तो शंभर टक्के बरा होऊन <laughs> जाईल अशा मी शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या पंचवटी परिसरात आज एक सुसज्ज असं हॉस्पिटल सुरू होतं आहे. आमचे बंधू डॉक्टर रवींद्र चव्हाण सर आणि आमच्या वहिनी परिमल चव्हाण मॅडम या दोघांनी दाम्पत्याने इथे नवीन हॉस्पिटल चालू केलं आहे. खरं तर हिरावाडी परिसर म्हटलं किंवा हा परिसर म्हटलं तर एक सुसज्ज हॉस्पिटलची गरज आहे आणि ती गरज ओळखून सरांनी इथे रुग्णालय चालू केलं. खरं तर जनतेशी अतिशय चांगला संवाद आणि संपर्क असणारे व्यक्ती म्हणून सर चव्हाण सर ओळखले जातात. सर, तुम्ही डॉक्टर आहे, तसं मी एक वकील आहे आणि वकील करत असताना मी सल्ले द्यायचो तेव्हा लोक मला पैसे द्यायचे. आता पुढारी झाल्यापासून फुकट सल्ले देतो तर ऐकत नाही. पण तुम्हालाही मी एक शेवटचा सल्ला देतो की पुढाऱ्यांच्या जास्त संपर्कात राहू नका. पुढारी लोक बिल कमी करण्यासाठी भर फोन करतात. कारण कारण काय असतं, माझ्याकडे लोक येतात आणि ज्या ज्या माणसाला माहीत असतं की कुणी माझ्या संपर्कात आहे किंवा प्रवीणच्या असेल किंवा बच्छावताईंच्या असेल, त्यांच्याकडे जाऊन बसतं की बिल कमी करून द्या. त्याच्यामुळे व्यवसाय आणि संबंध हे एकत्र न करता प्रोफेशनल जर आपण हॉस्पिटल चालवलं, कारण हॉस्पिटल चालवताना आपल्याला मेंटेनन्स आहे, स्टाफ आहे, सगळ्यांचे पगार आहे आणि हे सगळं करूनही आपल्या संसाराला दोन पैसे राहिले पाहिजे. आणि ते सगळं करायचं असेल तर कुठेतरी संबंध आणि व्यवसाय ह्या गोष्टी एकत्र ठेवून पॅरलली आपल्याला त्याचं एक सांगड घालता आली पाहिजे. आणि त्याच्यामुळे आपण एक चांगलं इथं रुग्णालय चालू केलं आहे, तर रुग्णांच्या सेवेचं ब्रीद वाक्य घेतलं आहे आणि प्रभू रामाच्या या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत आपण हे काम करता आहात, त्याबद्दल आपले खरंच मनापासून आभार मानतो. आणि आपलं रुग्णालय असंच वाढत जावं, तीस बेडचं ते नव्वद बेड हो आणि दोन चार शाखा नाशकात उघडावं, ही परमेश्वराची चरणी प्रार्थना करतो. आणि प्रभू.
डॉक्टर चव्हाण हॉस्पिटल हे पंचवटी विभागातील हिरावाडी रोड, विधातेनगर येथे असून गेल्या दहा वर्षांपासून डॉक्टर चव्हाण हॉस्पिटल हे रुग्णांची अविरत सेवेसाठी उपलब्ध आहे. डॉक्टर चव्हाण हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर रवींद्र चव्हाण आणि डॉक्टर सौ परिमल चव्हाण हे संचालक असून डॉक्टर रवींद्र चव्हाण एम बी बी एस अस्थिरोग आणि मणक्यांचे तज्ज्ञ आहेत, तर डॉक्टर सौ परिमल चव्हाण M B B S D G O स्त्रीरोग आणि प्रसूती तज्ज्ञ आहेत. डॉक्टर चव्हाण हॉस्पिटल हे तीस बेडचे अत्याधुनिक, सुसज्ज, स्वच्छ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. यामध्ये अत्याधुनिक मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आणि सर्व सुविधांनी उपयुक्त I C U, digital X ray सेवा सुविधा, सर्व प्रकारच्या मेडिक्लेम आणि कॅशलेस सुविधा देखील उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे सोनोग्राफी, पॅथॉलॉजी लॅब, नवजात शिशु अतिदक्षता विभाग, मेडिकल स्टोअर्स, तज्ज्ञ डॉक्टर्स आणि नम्र तत्पर स्टाफ यासाठी डॉक्टर चव्हाण हॉस्पिटल हे रुग्णांच्या सेवेसाठी उपलब्ध झाले आहेत. डॉक्टर चव्हाण हॉस्पिटल संबंधी डॉक्टर रवींद्र चव्हाण आणि डॉक्टर परिमल चव्हाण यांनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार. डॉक्टर चव्हाण हॉस्पिटल या तीस बेडच्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये तुमचं स्वागत आहे. अ, हे एक तीस बेडचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल असून येथे N I C U, I C U तसेच मॉड्युलर ओ टी आणि मोठी ओ टी अशा सर्व प्रकारच्या सुविधा पेशंटसाठी आम्ही उपलब्ध करून दिल्या आहेत. मी डॉक्टर परिमल चव्हाण, गायनेकोलॉजिस्ट, स्त्रीरोग तज्ज्ञ आणि डॉक्टर रवींद्र चव्हाण, ऑर्थोपेडिक सर्जन, अस्थिरोग तज्ज्ञ. आम्ही दोघेही नाशिकमध्ये दहा वर्षांपासून वैद्यकीय सेवा देतोय आणि आता या नवीन वास्तूमध्ये आम्ही स्थलांतर केलेलं आहे. त्याच वास्तूचा आज शुभारंभ आहे. सर्व पेशंटनी दहा वर्ष भरभरून प्रेम दिल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभारी आहे आणि अशीच आम्ही दहा वर्षात केलेली रुग्णसेवा पुढे चालू ठेवू, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र चव्हाण, ऑर्थोपेडिक सर्जन, अस्थिरोगतज्ञ, नाशिक हिरावाडी येथे डॉक्टर चव्हाण हॉस्पिटल या नावाने आपल्या नवीन वास्तूत स्थलांतर झालेलं आहे. आजपासून आपण अ, चव्हाण डॉक्टर चव्हाण हॉस्पिटल हे तीस बेडचे असून यामध्ये दोन modular O T, I C U आणि एन I C U, लहान मुलांचे अतिदक्षता विभाग असे आहे. तसेच in house U S G centre, digital X-ray centre आणि पॅथॉलॉजिकल लॅब तसेच आत इतर सुविधा देण्यात आलेल्या आहे. तरी आपण सर्वांनी अ, आम्हाला जो आत्तापर्यंत मागील दहा वर्षामध्ये जो जो प्रतिसाद दिलेला आहे, हेच आपण पुढीचा पुढे प्रतिसाद द्यावा आणि आम्ही आपल्या सेवेसाठी नेहमी हजर असू. आपण या सेवेचा अ, नेहमी अ, म्हणजे आम्हाला तुम्हाला सेवा देण्यासाठी पुरेपूर आहोत आणि आपण जो आम्हाला आत्तापर्यंत दिला त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
Doctor Chavan हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी बाबूराव जाधव, सिंधुताई चव्हाण, रेखा जाधव, चिरंजीव रुद्रांश आणि ऋग्वेदा, डॉक्टर सुधीर संकलेचा, डॉक्टर सचिन देवरे, डॉक्टर संजय धुर्जेट, डॉक्टर सुनीता वाघ हे होते. डॉक्टर चव्हाण हॉस्पिटलचा सर्व स्टाफ आणि नातेवाईक, मित्रपरिवार, हितसंबंधी सर्व स्तरातील डॉक्टर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचा पत्ता: डॉक्टर चव्हाण हॉस्पिटल, हिरावाडी रोड, विधातेनगर, पंचवटी, नाशिक. यावेळी हॉस्पिटलचे स्थलांतर आणि नवीन वास्तूचे कलशपूजनासाठी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे आणि नागरिकांनी डॉक्टर चव्हाण हॉस्पिटलचे अभिनंदन केले आणि भावी वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या.